हे गोंधळात गोंधळ इश्काचा गोंधळ.
हे गोंधळात गोंधळ प्रेमाचा.
बराच टाइम झालाय गड्या, येईना कस काय? बस ना.
अं, कशाला आला?
रानात गेली होतीस हे?
कुठे गेले काय माहिती अंशू एक.
अंजू,
हो, मला आली वाटतं.
आता काय करायचं?
मला नाही माहित, मला कुठेतरी लपवतो.
तू लप पटकन इथं कुठंतरी, कुठंतरी लप.
कुठे लपवू? इथे लपवू का?
इथं कुठं, तिकडे जा ना कुठं तरी पाठीमागे, इथं इथे
भेट.
क- क- कोमल, तू इकडं कुठं?
अरे अंजूला शोधते.
हा.
हा काय, कुठे आहे ती?
कुठे? नाही, हा इकडे नाही आली.
इकडे नाही आली का?
नाही, अ, अजिबात नाही, इकडे नाही आली.
मग कुठे गेली असेल?
हा, अ, कॉलेजला गेली असेल.
पण मला सोडून कशी जाईल ती कॉलेजला?
मग काय माहित कुठे गेली.
बरं ते जाऊ दे, तू काय करतोस इथे?
अ, काय नाही, असंच. अ, दर्शन दर्शनाला आलो तू.
दर्शन जाऊ दे, अंजू कुठे ते बघ आधी.
कुठे? अ, अ, इथं नाही, नाही.
इथं नाही, कुठं आहे ते बघ म्हंटल.
अ, भेटल्यावर फोन करायला सांगतो तुला.
हा थांब, आपणच फोन करू तिला.
हा कर. नको, फोन नको.
का?
हा हा हा, अगं अ, फोन वाजल.
वाजल?
न- ह, वाजल नाही, अ, वाचल. अगं तुझा फोन करायचा वाचल. आठवलं मला कुठे आहे ती. ती ना ती अ, सकाळी मला आहे ना ती शेवंता वहिनीच्या तिकडं जाताना दिसली होती.
तिकडे काय करते ती? आणि तुला कसं माहिती?
ती ते काय आलं, मी इकडे येताना ती मला भेटली आणि हा ती म्हणत होती का लय महत्त्वाचं काम आहे.
असं आहे होय. बरं मी फोन करून इथेच बोलून घेते तिला.
अगं नको नको, अ, कशाला उगाच बॅलन्स वाया घालवतेस.
अंजूला कॉल फ्री आहे मला.
अगं तरी बी नको.
अरे पण का?
का का आ- अगं ती म्हणत होती, हा ती म्हणत होती का तिचा फोन घरी राहिला म्हणून.
बर बर, जाऊन बघते मी. हा हात कोणाला करतोय?
काय रे रवी, काय झालं?
कुठे काय अ, ते व्यायाम करतो, व्यायाम.
असला कसला?
नवीन आहे हा.
असला?
अ, असला ते अ, तुला शिकवलं असतं पण अंजू वाट बघते ना तिकडं. हा जा तू.
बरं बरं, जाते बाबा मी.
काय झालं?
काय नाही, मला वाटलं अजून कोणी आलं का काय.
बरं झालं कोमलला काही कळलं नाही, नाहीतर ना खूप मोठा घोळ झाला असता.
पण मला एक कळलं नाही, मी लपायचं सोडून तूच का लपलीस?
हा,
बरं चल, बरं झालं कोमलला अडवलं, नाही तर फोनच करणार होत तुला.
मला ना कुठे ठेवलं तेच आठवत नाहीये.
काय
फोन
तू आली तेव्हा तर तू हातात होता,
दे बरं तुझा फोन, मी ट्राय करून बघते.
असं नाही तर कुठेतरी बघतो मी.
तुझा फोन दे ना मला, मी ट्राय करून बघते, समजेल लगेच रिंग येईल. नंबर काय नावाने सेव्ह केलंस तू?
तू काय नावाने सेव केलास?
माझा रे मी.
आम्ही वक्का आहे
हो आहेस तू.
आणि तू
तू बघ काय समजलं? हा घे तुझा फोन, तो दे माझा. चालली मी.
छायला या मांजरन बोक्काच्या नादात जे बोलायचं होतं ते राहूनच गेलं.
काय रे हँडल, कधी आलास?
आत्ता आलोय भैया.
लय सकाळ सकाळी आलं इकडं, काय भानगड काय?
तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती भैया. तुम्हाला कसं सांगा भैया, तेच का ना
तोंडाने सांग ना, एवढं कोण पोरी सारखं लागत तू?
भैया, मी रवीला ना अंजूला बघितलंय.
हा मग काय झालं काय त्यात एवढं विशेष काय? चल.
हो भैया, मी त्यांना दोघाला बघितलंय रानात एकत्र.
ए काय बोल का राहिल तू? कळतंय का तुला काय बोल राहिल ते? हा
भैया, मी त्यांना दोघाला एकत्र बघितलंय, देवा शपथ भैया.
काय बोलतोस कळतंय ना तुला?
भैया, मला असं वाटतं त्यांच्या दोघांचं काहीतरी आहे.
शुद्ध ना तुझं डोकं? हं? शक्यच नाही रे अंजून ते रवीच्या प्रेमात.
सॉरी भैया, माझ्या मनात जसं वाटलं मी तसं सांगितलं बा तुम्हाला.
जर काय खरं निघलं त्या रवीची सुट्टी नाही. चल. रवी कुठे कुठे ना आपला आता?
तू पारा खाली असून बसलेला गावात.
अंजू अंजू काय नक्की ना?
आणि तू
तू मग काय समजलं?
असं पण आहे ना.
सॉरी यार, नाही तर खूप घोळ झाला असता.
हा बरं चल, कोणी यायच्या अगोदर, नाही तर परत व्हायचं घोळ.
चुकलंय तुमचं.
बरोबर आहे ना?
ओय अंजू,
येऊ.
कोमल आली वाटतं.
आता काय करायचं?
मला नाही माहित, तुम्हाला कुठेतरी लपव.
तू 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 इथे लप कुठं तरी पटकन पटकन. लपली का?
हो.
इथं कुठं लपली तिकडं? ए कुठं लपू तुला? तू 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 तुझी लप पटकन कुठं तरी.
कुठे लपू मी?
आली पटकन. लप लपली का?
हो लपली ना मी. तुला कधी पण मजा सुचतो का?
बस ना. अं, रानात गेली होतीस?
तू कशाला आला होता इथे? यार काय होतंय
एकत्र घ्यायचंय ना बाई आपल्याला,
यार, आडवं.
एकत्र घ्यायचं.